बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. भाऊंसाठी बोलावं तेवढं कमीच आहे. आज त्यांच्या मिसेस सौ श्यामलताई शिरसाट या उभा राहिलेल्या आहेत नगराध्यक्ष या पदासाठी. भाऊंनी त्यांच्या कार्यकाळात अनेक कार्य केलेले आहेत. त्यांनी या वॉर्डात नगरसेवक असताना सुद्धा त्यांच्याबरोबर त्यांच्या साथीला त्यांचा मुलगा विक्रम भैया यांनी सुद्धा भरपूर कार्य केलेलं आहे. आणि सतत चोवीस तास झटणारं नेतृत्व, सामान्यातनं उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे लक्ष्मण भाऊ शिरसाट. आता त्यांच्या या सुविद्य पत्नी या वर्षी या नगरपालिकेला कमळ या चिन्हावर उभा राहिलेल्या आहेत. तर लोकांकडनं अपेक्षा आ- असणारच, पण त्यापेक्षा जास्त भाऊ हे स्वतःहून पुढे होऊन काम करणारे नेते आणि सामान्यातनं शून्यातनं उभं राहून राहिलेलं नेतृत्व म्हणजे लक्ष्मण भाऊ पापगरकर. तरी या दोन्ही उमेदवारांमधलं जर उभी म्हणजे फरक जर जाणवला तर हे दिल्लीपासनं ते गल्लीपर्यंत असणारं एक सरकार, त्यातला कामाचा अनुभव आणि हे वेगळं वेगळं असणारं परत दुसरं विरोधक. त्यासाठी माझं म्हणणं आहे की एक हाती सरकार असलेलं कधीही चांगलं, एक हाती सत्ता असलेली चांगलं. त्यासाठी भाऊला निर्विवाद यशस्वी भरघोस मतदान करून विजयी मिळवणार आणि विजयी गुलाल घेऊनच पंढरपुरात परत स्थिर असणार आणि जनतेच्या कामासाठी शंभर टक्के उपलब्ध असणार.
बरोबर. नमस्कार, मी किरण शाह, पैंदा चौक, पंढरपूर, एक व्यापारी बोलतोय. आज द- नगरपालिका दोन हजार पंचवीसची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये श्यामलताई शिरसट हे उभारलेले आहेत. बरेच लोकांचं म्हणणं आहे की हे यांनी काय केलंय, त्यांनी काय केलंय, हे काय करते, ते काय करते. माझं म्हणणं असं आहे की जे आता आलेत ते आम्ही करतो म्हणून त्यांनी इतके वर्ष काय केलं हे मला सांगा, हे उत्तर द्यावा पहिलं. आणि लक्ष्मीबाई बापा शिरसट हे जवळजवळ तीस वर्ष ते पस्तीस वर्ष झाले कार्यरत आपल्या पंढरपूरमध्ये काम करतात आणि त्यांनी स्वतः नगरपालिकामध्ये नगराध्यक्ष असून स्वतः असताना त्यांनी नगरपालिका चालवली आहे. त्यांना तीस वर्षाचा अनुभव आहे आणि ते सगळ्यांच्या लोकांच्या अं, संबंधित आहेत. पंढरपूरमध्ये आपल्या कुठेही असू द्या, उपनगरात जावा ना तुम्ही खेडेगावात जावा, आपल्या पंढरपूर शहरमध्ये जावा, कुठल्याही गल्लीमध्ये जावा, भाऊंचं नाव कायम आहे. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टायमाला धावून येणारा माणूस म्हणून तर लक्ष्मीभाऊ शिरसट, ही मी छाती ठोकून सांगतो तुम्हाला. आणि ही लोकांना सुद्धा मान्य आहे. पण लोकांनी मला एवढंच म्हणणं आहे की लोकांचं ऐकून आज लोक काही बडबड लागलेत, चौकात, शेवाई चौकात काही बडबड देत. एक जण तर म्हणतंय की खालनच बोलतेत, वरनच बोलतेत, विमानातनच बोलतेत. अरे पण त्याचं केलंय ना आम्ही बोलायला, तुम्ही काय केलंय? तुमचे फोन झाले, आज चार वाजे तुमचे फोन बंद, तुम्ही तुमचे फोन आता आता चालू झाले का? तुम्हाला आता पंढरपूर शहर दिसलं, क्वार्टरमध्ये दिसलं नाही. काय अन्याय, हा मीटिंगमध्ये दिसत नाही. आम्ही एवढ्या मीटिंग घेतल्या त्यावेळेस कधी तुम्ही दिसत नाही, पुरामध्ये कधी येत नाही, त्यावेळेस तुम्ही कुठे जाता? आणि तुम्हाला आता दिसतं पंढरपूर शहर आणि पंढरपूरची माणसं केवळ मतदान करतात तुम्हाला. हा तुमच्या स्वार्थापोटी इलेक्शन आम्ही करणार नाही, राजकारण करणार नाही. आम्हाला समाजसेवा करायची आहे. परिचारक प्रशांत परिचारक यांच्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत जी सेवा करत आलोय तशीच कार्य सेवा करत राहणार आहे. आणि माझं म्हणणं आहे की छत्तीसच्या छत्तीस नगरसेवक आमची निवडून येणार, आम्हीच गुलाल खेळणार आणि नगराध्यक्ष सुद्धा आमचाच होणार, ही शंभर टक्के खात्री आहे आम्हाला. आणि आमचं कार्य तसं आहे, आम्ही लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेलो आहे आणि पोहोचणार. धन्यवाद.
श्यामलताईचं कार्य चांगलं आहे आमच्या गोनपुऱ्यात, एक नंबरचं कार्य आहे. परत आमच्या इथं निम्म्या रातचं म्हणलं तरी भाऊचं म्हणा, अजून म्हणलं तर विक्रम भैयाचं कार्य एक नंबर आहे. परत आमच्या गोन इकडं वर कुंभार गल्लीत घेतलं तरी कुंभार गल्लीतले आता चिखल होता तिथं, आता कॉन्क्रीटचा रस्ता बिस्ता झालेला आहे आपलं परिचारकच्या माध्यमातून. अजून नळाची सोय म्हणा, पाण्याची सोय एकदम व्यवस्थित झालेली आहे. आणि बाकीचं आता काय लोक ओरडतात विरोधक, काय काय रस्त्याची कामं झाली नाहीत, आता काय पावसा पाण्यात रस्ते खड्डे म्हणा, असे काय काय ठिकाणी जरा थोडं हे झालेलं आहे, नाही असं नाही. पण एकंदरीत झालं तर बा भावचं म्हणजे म्हणजे एक नंबर कार्य आहे, विक्रमचं कार्य चांगलं आहे. आणि ल लक्ष्मणभाऊ पापळकर यांचं कार्य म्हणजे निम्म्या रात्री जरी फोन केला तरी द म्हणजे पाचव्या मिनटात हजर असतो माणूस. केव्हा पण फोन करू द्या, अजून तुमचं द माहिताचं काम असू द्या, दवाखान्याचे कामं असू द्या, अजून म्हणलं तर तुमच्या नगरपालिकेतले असू द्या, कुठलेही कामं असू द्या, पोलीस स्टेशनचे असू द्या, हे सर्व काम भाऊ म्हणजे आपलं म्हणजे पूर्व निष्ठेने करतात आणि जातीपातीचे राजकारण करत नाहीत. सर्वसामान्य जनतेला धावून येतात.
श्यामलताई शिरसटच का तुम्हाला का वाटतं?
का तर त्यांचं कार्य चांगलं आहे ना, यांचं भाऊचं म्हणजे करणार भाऊ आहेत ना, बाकीचे पाठीमागं करणारे भाऊ आहे, विक्रम भैया आहे, तसं विरोधकाचं तसं काय नाही.
नाव काय?
विठ्ठल नामदेव कांबळे.
कुठं राहत आहे?
आम्ही आम्हाला पण राहतोय, पण राहायला हीच बाजूला आहे.
बरं बरं. नगरपालिकेचं इलेक्शन चालू झालेलं आहे, काय कोण उभं राहिले?
झालं आहे. श्यामलताई शिरसट. ते आमच्या माणसं आहे ती चाळीस वर्ष आमचं भाव काम करते.
श्यामलताई शिरसट उभं राहिले.
आम्ही रजदार असतो, आम्ही मतदान इथं येणार आणि इथं राहायला राहायला ते आणि राहायला आम्ही पाण्याची व्यवस्था त्यांनी चोवीस तास पाणी येते आम्हाला. राहायची लाईट पाणी व्यवस्था चोवीस येते आम्हाला. काय रेशन चालू आहे, पुन्हा ते ह्याचे पैसे मिळतात, काय लेडीज मध्ये ती लाडक्या बहिणी पैसे मिळतात त्या.
लाडके बहिणी. हां.
मुन्नाभाई आतार.
हां, नगरपालिकेची अ, निवडणुका लागलेल्या आहे.
हो.
तीर्थक्षेत्र विकास आघाडी कोण प्रणितीताई भालके आहेत, अ, भाजप कोण लक्ष्मणराव पापरकर यांच्या पत्नी श्यामल शिरसट आहे.
हो. हां.
तुमचं काय मत आहे?
काय नाही बघा, हे पंढरपूर जे आहे ना, गेल्या चाळीस वर्षाखाली जो पंढरपूर होता तो पंढरपूर नाही, आता बदल झालेला आहे. कैलासवासी सुधाकर पंत परिचारक मोठे मालक ते असताना तुम्हाला माहीत नसतील, या गावात टोपलीचे संडास होते त्यावेळेस, आणि मोठे मालकांनी सगळे ड्रेनेजचं काम करून पंढरपूर स्वच्छ केलं. पंढरपुरात जाता येत नव्हतं या गावात. आम्ही चाळीस वर्षापासून बघतोय की मोठ्या मालकांनी, कैलासवासी आमचे मोठे मालक आणि त्यांच्यानंतर प्रशांत मालक, उमेश मालक यांनी या पंढरपुराचा विकास करत करत आलेले आहे. आणि खड्डे धूळ जे म्हणतात हे होईल, मान्य करतो मी, खड्डे आहे, धूळ आहे, पण सातत्याने आठ महिने झालं पाऊस पडतोय, सातत्याने आठ महिने झाले पाऊस पडतोय. हां, माझा काय कोणाला विरोध नाही, कुठल्या नेत्याला विरोध नाही. आता मालकाच्या हातात आल्यानंतर करतील आता काम, त्यांचे टेंडर बी दिलेले सुरू झालेले आहे त्यांचे कामं आता. हां, दोन तारखेला निकाल लागल्यानंतर कामं सगळे रस्त्याचे सुरू होतील, ह्यात काय वाद नाही. आणि आमचे शिरसट भाऊ आहेत, हे सगळ्यालाच सगळ्याला घेऊन चालतात आणि गेल्या चाळीस वर्षापासून त्यांना कामाचा अनुभव आहे आणि पाण्याचे टाके वगैरे गावात सगळ्यांना सगळ्या जाती धर्माला घेऊन चाललेले आहेत आणि मालकांनी सुद्धा कुठल्या जातभेद केलेला नाही.
विरोध
हां, आणि ह्या पंढरपुरात कसं आहे, सरकार महाराष्ट्रात वरती भाजपचं आहे आणि दिल्लीत, त्यामुळं मालक म्हणते नेहमी वाढपी जी वाढपी आहे ती ओळखीचा पाहिजे, आहे का नाही? प्रशांत मालकाचं वाक्य आहे की वाढपी ओळखीचा असले तर ती द्यायला त्याला कमी पडत नाही. तसं पंढरपूर निधीला आता इथनं सुरू होईल आणि पालकमंत्री येऊन गेले, त्यांनी बी सांगितलं, आश्वासन दिलेलं आहे की ह्या भागात नाही, सगळे पंढरपुरात पूर्ण आणि ह्या तीर्थक्षेत्रात आम आमचे भाविक भक्त येतात लाखोच्या हिशोबाने आणि त्यांना बी काळजी आहे या ह्या पंढरपुराची. हां, हे करणार
विरोधक अ, आरोप करतात परिचारकावर, चाळीस वर्षे पंढरपुरात काही विकास झाला नाही. तुम्हाला वाटतं का तसं झाला का नाही झाला?
नाही नाही, ते आता कसं आहे, बोलायला कोणी बी बोलते, बोलायचा विषय नाही इथं. पण पंढरपुरात काय परिस्थिती होती चाळीस वर्षाखाली हे सगळ्यांना माहीत आहे. ड्रेनेज नव्हती, लाईट नव्हती, रस्ते नव्हते जायला आणि अनेक अडचणी, पाणी नव्हतं प्यायला. आता बघा पाणी सोय सगळ्या घरापर्यंत पोहोचलेली आहे. हां, आणि असं नाही की खड्डे मान्य करतो आम्ही, खड्डे कुठं नाही, महाराष्ट्रात खड्डे सगळे.
आता इलेक्शन झाले की तीन तारखेला आमचे पापरकर मी नगराध्यक्ष झाले की सुरुवातच टेंडर दिलेलं आहे त्यांनी, कामाला सुरुवात होईल लगेच.
श्यामलताई शिरसटच का तुम्हाला वाटतात?
या पंढरपुरात त्यांना ओळखते चाळीस वर्षापासून आणि ते खंबीर नेतृत्व आहे, सगळ्या समाजाला काम केलेलं आहे त्यांनी. पोच पावती त्यांची सगळ्या पंढरपुरात नव्हे महाराष्ट्रात नाव आहे त्यांचं.